तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आपण आज धर्म भास्कराचे प्रकरण सहावे हा एपिसोड पाहणार आहोत. धर्म भास्कर प्रकरणातील दुसरे जबाबदार नेते आहेत स्वरूपसिंग नाईक. ज्येष्ठ पत्रकार जगतराव सोनवणे आपल्या पुस्तकात असं म्हणतात की हा महामानव काही काळाचा अपवाद वगळला तर 2 तपापासून मंत्रिपदावर होता. ज्या काळात ते मंत्री नव्हते त्या काळात खासदार आमदार होते. धर्म भास्कर वाघावर त्याची विशेष मेहर नजर होती की धर्म भास्कराची त्याच्यावर हे सांगणं कठीण आहे. धर्म भास्कराचा टिळा संप्रदाय आणि जिल्हा परिषदेचा पर्सेंटेज संप्रदाय हे दोन संप्रदाय जिल्ह्यात विशेष प्रसिद्ध होते. पहिल्याच जनकत्व जातं ते वाघांकडं आणि दुसऱ्याच जातं दवा पाटलांकडं. या दोघा संप्रदायाचे आश्रयस्थान स्वरूपसिंग नाईक होते. नाईक तसे सज्जन गृहस्थ आहेत. नाईक तसे सज्जन गृहस्थ होते. बेरकीपणाही कमी नव्हता. कोणाला कसे सांभाळायचे, कोणाला कसे बाजूला सारायचे, कोणाकडून कसा मलिदा काढायचा हे त्यात ते पुरेसे जरा जास्तच वाकबगार होते. इंजिनियर्स लोकांमधील भुजंग आणि इतर खात्यामधील कोबरा यांच्याशी या महाभुजंग साहेबांची खास दोस्ती. रोहिदास पाटील अत्यंत खवूट, मगरूर आणि उमरट, तर नाईक साहेब समजदार, सज्जन आणि आदरणीय असं पर्सेंटेज संप्रदायातील लोकांचं मत होतं. राजकीय दृष्ट्या विचार केला तर धुळे जिल्ह्यावर गेल्या 25 वर्षात नाईकांचं वर्चस्व राहिलं होतं. धुळे जिल्ह्यातील पुढारी हा खूप प्रचंड विषय होता. या विद्वानांना नाईक साहेब कसे सांभाळत होते आणि बांधून ठेवत होते याचं अनेकांना आश्चर्य वाटायचं. अर्थात रोहिदास पाटलांशी त्यांची तुलना करायची तर नाईक हे संघटक म्हणून उजवे ठरतात. त्यांची भूमिका पक्षाला पूरक होती. पक्षाशी ते एकनिष्ठ होते. पक्षाला मदत करण्यात आघाडीवर असायचे. एखादा मुद्दा खूप ताणून धरत नाही. विरोधकांना व्यवस्थित हाताळण्याची त्यांच्यात कला होती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पक्षाला अडचणीत आणत नाहीत. या सर्व बाबतीत नाईकांचं तोंड पूर्वेकडे मानलं तर रोहिदास पाटलांचं पश्चिमेकडे. जिल्ह्याचं विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा स्वतंत्र झाला. धुळे जिल्ह्यात पालकत्व मात्र नायकांकडेच होतं. रोहिदास पाटील जिल्ह्याचे नेते झाले नाही. चुकीचं राजकारण कसं करावं याची उत्तम कार्यशाळा म्हणजे रोहिदास पाटील. चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली आणि रोहिदास पाटील बदलले, ते भुजंग झाले. पूर्वी वाटीभर दुधावर भागे, मंत्री झाल्यावर हंडावर मलईदार दुधानं भागेना. प्रचंड कमाई केली, नायकांना मागं टाकलं. मग सुरू झालं पैशांचं राजकारण. राजकारण कसलं? त्यांचं राजकारण म्हणजे पक्षविरुद्ध कारवाया. ज्यांच्याकडून वेगळ्या अपेक्षा होत्या त्यांचं मजबूत वाटणारं पाय भ्रष्टाचार गटारगंगेत सडून गेले, गळून पडले. आता आहेत ते मातीचे पाय होत. तोवर चालण्याचं बळ आणि पैसा येत राहावा म्हणून सत्तेचा आधार. हे गणित समजून घेतलं की पाटलांचं राजकारणाची दिशा स्पष्ट होतं. पुढे जगतराव सोनवणे असं म्हणतात आपल्या पुस्तकात की शंकरराव चव्हाण यांचे राजकारण स्वच्छ असल्याचा साक्षात्कार राजधानीतील पत्रकारांना कुठे आणि कसा झाला हे कळायला मार्ग नव्हता. ते म्हणतात, म्हणून सगळेच म्हणतात, आपणही तसेच म्हटलं पाहिजे का? अन्यथा आपण थोर पत्रकारांच्या दृष्टीने नतद्रष्टे ठरू. शंकररावांचा कारभार भ्रष्ट की स्वच्छ या वादात न पडलेलं बरं असं जगतराव सोनवणे यांना वाटत होतं. त्यांच्या कुटुंबात एजन्सीची खूप गर्दी झाल्याचं मागे loksatta या प्रचंड खपाच्या दैनिकातून मोठं रंजकृत्य समोर आलं होतं. रोहिदास पाटलांनी त्यांच्या मंत्रिमंडळात असताना जे जे कित्ते गिरवले आणि जे किस्से झाले ते पाहिल्यावर चव्हाणांचा कारभार जरा जास्त स्वच्छ राहिला असावा असा विश्वास वाटू लागला. नाईकांचा धर्म भास्कराशी घनिष्ठ संबंध होता, यात वादच नाही. हा विषय थोडा बाजूला ठेवूया. रोहिदास पाटलांना गोपनीय पत्र पाठवून भास्कर वाघाची कृत्य थांबवण्याची विनंती करण्याची दुर्बुद्धी मला झाली, म्हणजे जगतराव सोनवणे यांना असं सांगितलं पाहिजे. असं जगतराव सोनवणे म्हणतात. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाल्यावर पाटलांची मंत्रिमंडळात वर्णी लागली, अर्थात ते अपेक्षित होतं. त्यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते दत्तात्रय वामन पाटील, दवा म्हणून ते ओळखले जातात. ते पंचायत समितीचे सभापती ही दीर्घकाळ होते. जिल्हा परिषदेचे बांधकाम समितीचे सभापती झाल्यानंतर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बांधकाम समितीचे सभापती झाल्यानंतर त्यांनी या खात्याचा लौकिक वाढवला, प्रतिष्ठा वाढवली. हे खातं किती महत्वाचं आहे हे नंतरच्या काळात बांधकामच पाहिजे या मागणीसाठी आग्रह धरण्याचा जो पायंडा पडला त्यावरून अधिक स्पष्ट झालं. अर्थात हे खातं सगळीकडेच राजकीय आकर्षण ठरलं आणि त्याची कारणं उघड आहेत. ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल म्हणजे बांधकामच. राज्य मंत्रिमंडळातही हवे बांधकाम आणि त्याच्या जोडीला सिंचन. बांधकाम हे राजमान्य. राजश्री सभापती झाल्यावर दवा पाटलांनी पर्सेंटेज संप्रदाय महामंडळाची खास स्थापना केली. याबाबत त्यांची कीर्ती एवढी भिंगत झाली की जिल्हा परिषद इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी आपल्या भाषणात जाहीरपणे दवाजींचा पर्सेंटेजचा उल्लेख केला होता. हा उल्लेख वेगळ्या अर्थाने होता. दवाजींनी त्यातून सोयीस्कर अर्थ काढला, पर्सेंटेजचं प्रमाण वाढवलं, राजकारणाला धन्य केलं. अर्थात दवांचा त्यात दोष नाही, त्यांचा राजकीय पायाच पैसा आणि असभ्यपणा. एवढं असूनही राजकारणाचा विचार केला तर दवा हे रोहिदास पाटलांपेक्षा उजवे ठरतात. जेमतेम शिक्षण झालेल्या या गृहस्थाने राजकारणात वेळात वेळ काढून भरपूर वाचन केलं, जिल्हा परिषद कायद्याचा अभ्यास केला, सामाजिक प्रश्नावरील पुस्तके वाचली. ते व्याख्यान छान देतात, रोहिदास पाटलांपेक्षा तर खचितच चांगलं. ढोंगबाजी त्यांना माहीत नाही. ग्रामीण भागातला हा रागडा प्रतिनिधी सामान्य लोकांना भावतो. अण्णा आपल्यासाठी अर्ध्या रात्री धावून यायचा हा विश्वास लोकांना होता. ते दिवसभरात किती शिव्या घालतात हे कोणी विचारात घेत नाही. अलीकडच्या 10 वर्षात त्यांची या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून एकला चालो पक्षात भटकंती चालू होती. नायकांसोबत अलीकडे त्यांची छायाचित्रे दिसतात म्हणून अशी शंका वाटते की ते बहुधा ते स्वर्गही आले असावेत. पुढे जगतराव सोनवणे असं म्हणतात आपल्या पुस्तकात, 25 वर्षापूर्वी माझ्यासारख्या राजकारणापासून दूर असणाऱ्या तरुणांना रोहिदास पाटलांच्या राजकारणाविषयी विशेष आस्था वाटत होती. दवांच्या धंत राजकारणाला पाटलांचं सौम्य धोरण, सभ्यता योग्य उत्तर असल्याचं वाटेल. भ्रष्टाचाराबद्दल त्यांना चीड होती, त्यांच्या बोलण्यातून ती व्यक्त होत असे. धुळे जिल्ह्याच्या राजकारणाला योग्य वळण लावण्याचे काम पाटील करतील असं लोकांना वाटू लागलं होतं. जवार सुतगिरणी ही त्यांची पहिली निर्मिती आणि तिचा प्रारंभीचा लौकिक मोठा आशादायी आणि सुखवह होता. किशोर पाटील, पुंडलिक जिभाऊ यांच्यासारख्या टोकाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यावर काही संस्थांची जबाबदारी सोपवण्याचा व सार्वजनिक हित जोपासण्याचा त्यांचा निर्णय स्वागतार्ह होता. शिवाजी संस्थेत नोकरीसाठी पैसा घेतला जात नाही या तेव्हाच्या लौकिकचाही फायदा पाटलांना झाला. तुर्तास इथंच थांबूया. पुन्हा भेटूया याच एपिसोडमध्ये पुढील काही भागांमध्ये. तोपर्यंत रविकुमार राजा परवानगी. नमस्कार.